निवांतमध्ये असं पेपर वाचत बसलेलो, तेवढ्यात माझा फोन वाजला. कुणाचा आहे बघूया म्हटलं तर कट्टर मंडळ फॅन रोया भावाचा फोन आलता.
हा, कुठं आहेस?
घरात आहे.
अरे ऑर्डर द्यायची होती जेवणाची.
बोल की काय काय पाहिजे?
दीड किलो मटन फ्राय, दीड किलो चिकन तांबडा पांढरा. संध्याकाळी आठला पाहिला बघ बरोबर.
मिळणार की रे. अरे विषय कडमध्ये संध्याकाळी नव्ह का? तू टेन्शन घेऊ नकोस, आठ वाजता बरोबर तुला का नाही पोच करतो बघ. फोन जे ठेवला, वहिनीना म्हटलं दाद्याने दिलेली मटेरियलची चिठ्ठी तेवढी द्या. निल्याला म्हटलं चल तेवढं जाऊन जरासं मटेरियल घेऊन या दुकानातनं. निल्याला म्हटलं गाडी काढ, आणि हो कानाला फोन लावून गाडी काढालता. अरे म्हटलं सप्पईमध्ये मार खाशीला फोन ठेवू नाही तर. मग त्यानं फोन ठेवला आणि मग आम्ही आलो डायरेक्ट किराणा मालाच्या दुकानात. तिथनं आम्ही किराणा माल घेतला, डायरेक्ट टाकला पिशवीत. घरात येऊन बघतो तर तेवढ्यात पिल्लं शाळेसनं आलतं आणि त्यानं दाद्याला लगेच मिठी मारली. पिल्ल्याला असं व्हिडिओ घेतले की नाही जरासं मजा वाटत्या. आणि मग दाद्यानं का नाही असं फोडणी मारायला चालू केली. आणि चिकन मसाला कसा केला बघा भावानो, दाद्यानं मस्तपैकी केलता. तेवढ्यात दाद्यानं पांढरा बी रस्सा केला आणि तांबडा बी रस्सा केला. मग काय हे चिकन मसाला, मटन फ्राय आणि मसाले भात आणि तांबडा रस्सा आणि शेवटी आपल्याला आवडते तो पांढरा रस्सा, चपात्या बी होत्या. सगळं सप्पेमध्ये ओकेमध्ये का नाही पॅक करून घेतलं आणि भावाला का नाही टायमिंगमध्ये दिल्यावर का नाही भाऊ झालं खुश. आणि शेवटी बघा की भेटायला आल्यावर भाऊ केवढं खुश होतं. कसं झाले भावा जेवण? ओके म्हणजे आवडलं ना मग? सपला
सगळ्यांना आवडलं, एक नंबर जेवण झालं. फ्राय मटन मस्त झालं.
सपला की शी.